जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी हर्षद पठाडे. जनहित न्यूज महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या टीममधली एक लाडकी मुलगी, आज तिचा वाढदिवस आहे, ज्योत्स्ना. आमच्या टीममधलं एक महत्त्वाचं किरदार आम्ही असं तिला म्हणतो. चॅनलच्या सुरुवातीपासून ती आमच्याशी तशीच जोडून आहे. आजही तिचं काम खूप मोलाचं आहे आणि तिच्या वाढदिवसानिमित्त जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या निमित्ताने तिला खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much sir, thank you so much Janhit family.